बातमी Raigad मधून. मानगड संवर्धनाकडे शासनानं दुर्लक्ष केलेलं आहे, त्यामुळे शिवप्रेमी नाराज आहेत. किल्ल्याचं संवर्धन करावं अशी मागणी शिवप्रेमींनी केली आहे. मानगडावरील महादरवाज तसंच संरक्षण भिंत, बुरुज, पाण्याच्या टाक्या असं पुरातन अवशेष यांची दुरावस्था झाली आहे. महादरवाजाची सुद्धा दुरावस्था झालेली आहे आणि शासनानं याकडे लक्ष द्यावं अशी मागणी आता शिवप्रेमींनी केली आहे.
एक शिवभक्त रामजी कदम यांच्या माध्यमातून त्या किल्ल्याची देखरेख केली जाते, परंतु शासन मात्र इथं दुर्लक्षित करतो आणि हीच मोठी खंत आहे की हा किल्ला इतका महत्त्वाचा आहे की पुणे जिल्ह्यापासून आणि Raigad जिल्ह्याच्या हद्दीवर असलेला हा किल्ला खूप पर्यटनासाठी सुद्धा महत्त्वाचा मानला जातो, परंतु याच्याकडे शासनाने थोडंसं लक्ष दिलं तर हा पर्यटनासाठी सुद्धा महत्त्वाचा किल्ला ठरेल.
या मानगडाला खऱ्या अर्थाने छत्रपती शिवकाळामध्ये, शिवरायांच्या काळामध्ये अतिशय अनन्यसाधारण महत्त्व होतं. जंजिऱ्याच्या सिद्धीपासून ते राजधानी Raigadपर्यंत जी महाराजांनी संरक्षक साखळी बनवली होती, त्या साखळीतला मानगड हा अतिशय महत्त्वाचा किल्ला आहे. आणि या महत्त्वाच्या किल्ल्यामध्ये आज मितीला बरेचसे अवशेष आहेत, त्याच्यावरती पाणी टाकी आहेत, महादरवाजा, बुरुज किंवा इतरही अनेक अवशेष आहेत, वास्तूचे राजसदर अवशेष आहेत. त्या सर्वांचं संवर्धन होणं अतिशय गरजेचं आहे.
इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या 111 किल्ल्यांमध्ये मानगड किल्ल्याचाही समावेश आहे. पुरंदरेचा प्रसिद्ध तहामध्ये या मानगड किल्ल्याचा 13वा उल्लेख केला जातो. सध्या मी मानगड किल्ल्यावर आहे आणि आपण हे दृश्य पाहू शकता. माणगाव तालुक्यातील ऐतिहासिक असणारा हा मानगड किल्ला आहे, ज्याची इतिहासात नोंद आहे. या मानगड किल्ल्यावर आज देखील आपण पाहायला गेलो तर राजसदर असेल, महादरवाजा असेल, पाण्याचे टाके असतील किंवा धान्यांचे कोठार असतील आणि शिवमंदिर आज देखील या किल्ल्यावर पाहायला मिळतं. मात्र या किल्ल्यावर पर्यंत पोहोचण्यासाठी जो रस्ता आहे तो फार अवघड आहे. मोठमोठे दगडी आणि पायवाट असल्या कारणाने सहजासहजी या ठिकाणी कोणी पोहोचत नाही. त्यामुळे प्रशासनाकडून या किल्ल्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आज देखील आपण पाहिलात तर या किल्ल्यावर जे आहेत ते मोठमोठे झाडे जे आहेत ते तयार झालेले आहेत आणि या किल्ल्याकडे दुर्लक्ष झाल्याने इथल्या स्थानिक ज्या संस्था आहेत त्या मात्र या ठिकाणी येऊन जतन आणि संवर्धन करण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र आज आपण परिस्थिती पाहिली तर इतिहासात या किल्ल्याची नोंद असल्या कारणाने या किल्ल्याला वेगळं महत्त्व आहे. स्वराज्याची राजधानी किल्ले Raigad हिचं संरक्षण शत्रूपासून करण्यासाठी या किल्ल्याची जी आहे ती या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्मिती केली होती आणि त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर येत असल्याचा इतिहासकारांचं म्हणणं आहे. त्यामुळे पुढच्या काळात नवपिढीला, नव तरुणांना हा छत्रपती शिवाजी महाराजांचा असणारा इतिहास सांगायचा असेल तर गड आणि किल्ले जे आहेत त्यांचं संवर्धन करणं काळाची गरज आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.